जय महाराष्ट्र लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यांबद्दल मोठं अपडेट समोर आलंय. चला तर मग पूर्ण माहिती पाहूया. सर्वप्रथम बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ मिळतो. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे, पण अजूनही सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. आता ऑक्टोबर महिना सुरू झालाय, तरीही सप्टेंबरचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. पण एक मोठा अपडेट समोर आलंय. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे म्हणजेच 3000 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. हा निर्णय सरकार दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घेऊ शकतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई-केवायसी. राज्य सरकारनं स्पष्ट सांगितलंय की प्रत्येक लाडकी बहिणीसाठी ई-केवायसी करणं 100% बंधनकारक आहे. ई-केवायसी झालं की तुम्हाला दर महिन्याचा हप्ता नियमित आणि वेळेत मिळत राहणार आहे. महिला स्वतःच्या मोबाईलवरूनही ही प्रक्रिया करू शकतात, पण लक्षात ठेवा, फक्त सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरूनच ई-केवायसी करा. अनेक फेक वेबसाईट्स फिरत आहेत, त्यावर क्लिक करून माहिती भरू नका. अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. हीच लिंक वापरायची आहे, दुसरी नाही. जून महिन्यापासून जवळपास 26 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू आहे. काहींचे हप्ते थांबलेले होते, पण ई-केवायसी पूर्ण केल्यानंतर त्यांना राहिलेले पैसे सुद्धा मिळालेले आहेत. म्हणून तुम्ही अजून ई-केवायसी केलेलं नसेल तर लगेच पूर्ण करा. यामुळे तुमचे पैसे थांबणार नाहीत आणि पुढच्या योजनांसाठी पुन्हा वेगळी प्रक्रिया करावी लागणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे हप्ते एकत्रित मिळण्याची मोठी शक्यता आहे. दिवाळीच्या आधी सरकारकडून याची घोषणा होऊ शकते. म्हणजेच तुमच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होऊ शकतात. तुम्हालाही असं वाटतं का की सरकारनं दिवाळीपूर्वी हा आनंदाचा दुहेरी हप्ता द्यावा? कमेंट बॉक्समध्ये नक्की होय लिहा. आणि हो, अजून अपडेट्स यायचेच आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.